नमस्कार. आज बुधवार 4 डिसेंबरपासून ते दिनांक 6 डिसेंबरपर्यंत महाराष्ट्रातील या 11 जिल्ह्यात हलक्या ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर आणि रात्रीला ते पुढील 3 दिवस म्हणजे सिंधुदुर्ग, कोल्हापूर तसेच रत्नागिरी, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यात ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. तर गुरुवारी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, सोलापूर, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यामध्ये विजांसहित हलक्या ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून तसेच नगर, बीड, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यातसुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या सरी बरसतील असा अंदाज आज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर हे पावसाळी वातावरण 6 डिसेंबरपर्यंत कायम राहील अशी शक्यता हवामान खात्याने आज वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची दररोजची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.